आपल्यातल्या प्रत्येकानंच मतदानाचा हक्क बजावलाय. मात्र या मतदानाची मतमोजणी नेमकी कशी केली जाते असे प्रश्न अनेकांना पडले असतील. त्यामुळे मतदानाची मतमोजणी कशी केली जाते हे सोप्या शब्दात समजून घेऊया. मतमोजणीच्या दिवशी सकाळी 7 वाजता सर्व पक्षाचे उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत स्ट्रॉंग रूमचं कुलूप उघडलं जातं. यावेळी निवडणूक अधिकारी आणि निवडणूक आयोगाचे विशेष निरीक्षक तिथं उपस्थित असतात. सर्व प्रक्रियेचा व्हिडिओ देखील शूट केला जातो. मतमोजणीसाठी EVM control unit counting टेबलवर आणले जातात. ही सर्व प्रक्रिया सीसीटीव्ही आणि कॅमेऱ्यात शूट केली जाते. टेबलवर प्रत्येक कंट्रोल युनिटचा युनिक आयडी आणि सील मॅच केले जातात. त्यानंतर प्रत्येक पक्षाच्या उमेदवाराच्या पोलिंग एजंटला हे देखील दाखवलं जातं आणि त्यांना बोलवलं देखील जातं. त्यानंतर कंट्रोल युनिटमधील एक बटन दाबल्यानंतर प्रत्येक उमेदवाराला पडलेलं मत EVM मध्ये त्याच्या नावासमोर दिसू लागतात. प्रत्येक मतमोजणी केंद्रात एका हॉलमध्ये 15 टेबल असतात. यातील 14 टेबल मोजणीसाठी आणि एक टेबल निवडणूक अधिकाऱ्यासाठी राखीव असतो. मतमोजणी सकाळी 8 वाजता सुरू होते. सर्वात आधी पोस्टल बॅलेटचं मतदान होतं, जे काउंटिंग सुरू होतं आणि त्यानंतर EVM मशीनचं मतदान सुरू होतं आणि EVM मशीनमधील मतांची मोजणी करायला सुरुवात होते. याशिवाय मतदान केंद्रात मतमोजणी कर्मचारी, निवडणूक अधिकारी, सुरक्षा कर्मचारी यांना जाण्याची परवानगी असते. जोपर्यंत मतमोजणी पूर्ण होत नाही तोपर्यंत कुणालाही बाहेर जाण्याची परवानगीही नसते. निकालाच्या अधिकृत घोषणेनंतर जर एखाद्या प्रतिनिधीला मतमोजणीबाबत संशय असल्यास तो पुन्हा मोजणीसाठीची मागणी करू शकतो. निवडणूक अधिकारी प्रत्येक उमेदवाराला मिळालेल्या मतांचा डेटा गोळा करून निकाल जाहीर करतात. जो उमेदवार जिंकतो त्याला विजयाचं प्रमाणपत्र दिलं जातं आणि अशा पद्धतीनं गोपनीय पद्धतीनं मतमोजणी पार पडते.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.